काय तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी तुम्हाला सतावत आहे? आता काळजी करण्याची गरज नाही, कारण महाराष्ट्र सरकार घेऊन आलं आहे एक अशी योजना जी तुमच्या कुटुंबाला देणार आहे 5 लाखांपर्यंतचं कॅशलेस आरोग्य कवच. बघा, आज आपण बोलणार आहोत एका अशा योजनेबद्दल जी खरंच लाखमोलाची आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजना. पूर्वी फक्त काही लोकांसाठीच होती ही सुविधा, पण 1 जुलै 2024 पासून ही योजना संपूर्ण महाराष्ट्रासाठी खुली झाली आहे. म्हणजे आता कुठल्याही वर्गातलं कुटुंब असो, फ्री उपचार मिळणार 5 लाखांपर्यंत. आता जाणून घेऊया ही योजना काय आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाने सुरू केलेली महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना एक महत्वाकांक्षी आरोग्य विमा योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश या राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना कॅशलेस पद्धतीने दर्जेदार वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देणे आहे. सुरुवातीला ही योजना गरीब आणि गरजू कुटुंबांसाठी सुरू करण्यात आली होती, पण आता एक आनंदाची बातमी आहे. 1 जुलै 2024 पासून ही योजना संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबांसाठी लागू करण्यात आली आहे. याचा अर्थ आता महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 1.5 लाखांपर्यंत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेतून आणि 5 लाखांपर्यंत आयुष्यमान भारत योजनेतून वार्षिक आरोग्य संरक्षण मिळते. या योजनेत तुम्हाला दुय्यम आणि तृतीयक स्तरावरील उपचारांसाठी मान्यताप्राप्त रुग्णालयांमध्ये कॅशलेस म्हणजेच कोणताही पैसा न भरता उपचार मिळतो. आता या योजनेचे फायदे नक्की काय आहेत जाणून घेऊ. या योजनेत अनेक मोठे फायदे आहेत, त्यापैकी काही महत्त्वाचे फायदे आपण पाहूया. मोठे आरोग्य कवच. आता अ ते ई म्हणजेच कॅटेगरी ए टू ई वर्गातील कुटुंबांना प्रति कुटुंब प्रतिवर्ष 5 लाखांपर्यंत आणि कॅटेगरी डी वर्गातील व्यक्तींना प्रति व्यक्ती प्रतिवर्ष 1 लाखांपर्यंतचं आरोग्य संरक्षण मिळते. हे संरक्षण फ्लोटर बेसिसवर असतं, म्हणजेच कुटुंबातील कोणताही सदस्य या रकमेच्या उपचारांसाठी वापर करू शकतात. मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी ही मर्यादा 2.5 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. विविध वैद्यकीय उपचार. या योजनेत कॅटेगरी ए टू ई वर्गासाठी 34 स्पेशालिटीज अंतर्गत 1356 आरोग्य सेवा पॅकेजेस उपलब्ध आहेत, तर कॅटेगरी डी वर्गासाठी रस्ते अपघातग्रस्तांसाठी 184 आरोग्य सेवा पॅकेजेस आहेत. फॉलोअप उपचार. उपचारानंतर आवश्यक असणारे फॉलोअप उपचार देखील या योजनेत समाविष्ट आहेत, ज्यासाठी 262 आरोग्य सेवा पॅकेजेस उपलब्ध आहेत. सरकारी रुग्णालयांसाठी राखीव उपचार. काही विशिष्ट 119 आरोग्य सेवा पॅकेजेस केवळ सरकारी रुग्णालयांमध्येच उपलब्ध आहेत. आरोग्य पॅकेजमधील फायदे. या पॅकेजमध्ये तुम्हाला अनेक सुविधा मिळतात, जसं की हॉस्पिटलायझेशन खर्च, जनरल वॉर्डमधील बेड शुल्क, नर्सिंग आणि बोर्डिंग शुल्क, वैद्यकीय शुल्क, सर्जन, भूलतज्ञ डॉक्टर आणि सल्लागार यांचे शुल्क, वैद्यकीय खर्च, ऑक्सिजन, ऑपरेशन थिएटर आणि अतिदक्षता विभाग म्हणजेच ICU शुल्क, शस्त्रक्रिया उपकरणे, औषधे, डिस्पोजेबल वस्तू, इम्प्लांट्स आणि कृत्रिम अवयवांचा खर्च, रक्त संक्रमणाचा खर्च सरकारी धोरणानुसार.
निदान आणि सहाय्यक सेवा, एक्सरे आणि इतर तपासण्या, रुग्णालयात असताना जेवणाचा खर्च, वाहतूक खर्च, रुग्णालयातून घरी जाण्यासाठी एकदाच राज्य परिवहन किंवा द्वितीय श्रेणी रेल्वेचं भाडं, दुर्दैवाने रुग्णाचा मृत्यू झाल्यास मृतदेह गावी पोहोचवण्याचा खर्च, कॅशलेस उपचार, रुग्णालयात दाखल झाल्यापासून डिस्चार्ज मिळेपर्यंत सर्व खर्च या पॅकेजमध्ये समाविष्ट असतो, ज्यामुळे रुग्णाला कोणताही आर्थिक भार सोसावा लागत नाही. ॲश्युरन्स मोड. ही योजना ॲश्युरन्स बेसिसवर कार्यान्वित आहे, म्हणजेच नेटवर्क रुग्णालयांचे दावे थेट राज्य आरोग्य हमी सोसायटी, स्टेट हेल्थ ॲश्युरन्स सोसायटीद्वारे दिले जातात. आता या योजनेसाठी नक्की पात्रता काय आहे जाणून घेऊ. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील पात्रता निकष आहेत. कॅटेगरी ए, पिवळे अंत्योदय अन्न योजना, अन्नपूर्णा योजना आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंब. वर्ग ब म्हणजेच कॅटेगरी बी, पांढरी शिधापत्रिका धारक, सरकारी निम सरकारी कर्मचाऱ्यांसह कुटुंब आणि ज्या कुटुंबांकडे कोणतेही शिधापत्रिका नाही परंतु महाराष्ट्राचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट आहेत अशी कुटुंब. कॅटेगरी सी, सरकारी आणि सरकारमान्य आश्रमशाळेतील विद्यार्थी, सरकारी आणि सरकारमान्य अनाथालयातील मुले, सरकारी आणि सरकारमान्य महिला आश्रमातील महिला, सरकारी आणि सरकारमान्य वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या निकषांनुसार पत्रकार आणि त्यांचे अवलंबून असलेले कुटुंबीय, तसेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडे नोंदणीकृत महाराष्ट्राबाहेरील रहिवासी असलेले बांधकाम कामगार आणि त्यांचे कुटुंबीय. कॅटेगरी डी, महाराष्ट्रातील रस्त्यांवर अपघात झालेले, महाराष्ट्राबाहेरील आणि भारताबाहेरील रस्ते अपघातग्रस्त. कॅटेगरी ई, महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील बेळगाव, कारवार, कलबुर्गी आणि बिदर जिल्ह्यातील 865 गावांमधील खालील शिधापत्रिकाधारक कुटुंब. अंत्योदय अन्न योजना, प्रायोरिटी हाऊस होल्डर, अन्नपूर्णा योजना. आता या योजनेसाठी अर्ज कसा करावा? सध्या तरी या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. इच्छुक अर्जदाराने राज्यातील कोणत्याही सरकारी किंवा खाजगी मान्यताप्राप्त रुग्णालयांमध्ये भेट द्यावी आणि संबंधित प्राधिकरणाकडून विहित नमुन्यातील अर्ज म्हणजेच ॲप्लिकेशन फॉर्मची हार्ड कॉपी घ्यावी. अर्जदाराने अर्जामधील सर्व आवश्यक माहिती भरावी, स्वतःचा पासपोर्ट आकाराचा फोटो लावावा, आवश्यक असल्यास स्वाक्षरी करावी आणि सर्व आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जोडाव्यात. आवश्यक असल्यास स्वप्रमाणित कराव्यात. पूर्ण भरलेला आणि स्वाक्षरी केलेला अर्ज आवश्यक कागदपत्रांसह संबंधित प्राधिकरणाकडे विहित वेळेत जमा करावा. अर्ज जमा केल्यानंतर संबंधित प्राधिकरणाकडून पावती किंवा पोचपावती घेणे आवश्यक आहे. पावतीमध्ये अर्ज जमा करण्याची तारीख आणि वेळ तसेच विशिष्ट ओळख क्रमांक असल्यास नमूद असल्याची खात्री करावी. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती जाणून घेऊ.
पात्रता निकषांच्या कागदपत्रांसोबत खालीलपैकी कोणताही एक वैध फोटो ओळखपत्र आवश्यक आहे. आधार कार्ड किंवा आधार नोंदणी पावती फोटोसह. आधार कार्ड नसल्यास आधार कार्डसाठी स्वीकारले जाणारे कोणतेही डॉक्युमेंट. पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, शाळा कॉलेज ओळखपत्र, पासपोर्ट, स्वातंत्र्य सैनिक ओळखपत्र, राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आरोग्य कार्ड, अपंगत्व प्रमाणपत्र, राष्ट्रीयकृत बँकेचे फोटो असलेले पासबुक, केंद्र सरकार किंवा राज्य सरकारद्वारे जारी केलेले ज्येष्ठ नागरिक कार्ड, सैनिक बोर्डाने जारी केलेले माजी सैनिक ओळखपत्र, मत्स्य व्यवसाय ओळखपत्र महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य व्यवसाय विभागाने जारी केलेले, महाराष्ट्र शासन भारत सरकारद्वारे जारी केलेले कोणतेही फोटो ओळखपत्र. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना खरंच एक वरदान आहे. आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ही योजना खूपच उपयुक्त आहे. त्यामुळे जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर नक्की अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. या योजनेसंबंधी अधिक माहिती किंवा तक्रार नोंदवण्यासाठी तुम्ही आरोग्य मित्र यांच्याशी संपर्क साधू शकता, जे रुग्णालयांमध्ये 24 तास उपलब्ध असतात. याशिवाय तुम्ही टोल-फ्री क्रमांक 155388 किंवा 1800233220 वर कॉल करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.